तड़प तड़प के इस दिल से आह निकलती है, मुझको सजा दी प्यार की, ऐसा क्या गुनाह किया। हम लुट गए, हम लुट गए, हम लुट गए, हम लुट तेरी मोहब्बत में। रघु, ए रघु, कसा असशील रे रघु तू? हा? मला ना, मला तुझी खूप आठवण येते रे, खूप. रघु आले बापरे, माझ्या सोनूल्या, माझ्या गोलूल्या, माझ्या नाही बाबा नाही म्हणते. अठरा वर्ष झाल्याशिवाय नाही म्हणते. रघु, तू तू इथं कसं काय? रघु, तू निघून जा.
हा
रघु, तू चालता हो इथून.
नलू, अशी नको बोलू. तेवढ्या लांबून मी चालत चालत आलो आणि हा हार तुझ्या गळ्यात केव्हा घालू?
रघु, मला अठरा वर्ष पूर्ण व्हायला एक महिना, एक दिवस, एक घंटा, एक मिनिट, एक सेकंद बाकी आहे.
नलू,
आणि बाबाची अट तुला माहित आहे.
बाबाची अट मला माहित आहे, पण लग्न मला तुझ्यासोबत करायचं आहे. बाप का खड्ड्यात मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत. माहित आहे तुझ्यासाठी मी किती किती मार खातो.
माझ्यासाठी मार खातो कसा?
मेलो असतो ना. मग काल नाही का, काल नाही त्या दिवशी गोष्ट, रस्त्यानं जात होतो मी, ते एक म्हैस रस्त्या बाजूला चरत होती, अशीच बोंबलत होती, हो अशीच बोंबलत होती.
हा
तर मला वाटलं हे आमच्या गावचीच म्हैस होत का जात आहे बाहेर गावी. पाहत पाहत जात होतो तर त्याच्यात तू दिसलीस. हो तू दिसलीस, मला वाटलं माझी नलू. जवळ जवळ गेलो, नलो नलो मिट्टी बाबा जसं मिठी मारणार तसंच माले हो काढी साडेतीन हात उतरून पडलो मी. मेलो असतो ना.
असं
सकाळची गोष्ट, कालची साधी सकाळची गोष्ट. एक डुकरी खड्ड्यात बसली होती. आता मला वाटलं एक मोठी डुकरी नाही म्हणून पाहत पाहत जात होतो, त्याच्यात तू दिसलीस. अरे म्हणलो नलू काऊन बाबा आता खड्ड्यामध्ये घुसली. मी गेलो नलूला काढतो म्हणून. आता मी काढायला जाणार, डुकरीने गेली निसटून, मी फसतो दिकला मग मेलो असतो ना.
असं म्हणजे म्हणजे मी म्हैस दिसतो, म्हैस दिसतो मी, मी मी डुकरी दिसतो, मला डुकरी म्हणते, मला म्हैस म्हणते.
नको रडू, नको रडू, नको रडू. तू रडली तर मला रडू येते. बैठक डुकरी आतापासून रडे ना बा. सांगतो आता काय असो, तू इतकी सुंदर आहेस, इतकी सुंदर आहेस, ऐश्वर्या राय तुझ्या समोर फिरते.
खरंच खरंच रघु,
खरंच म्हणजे का बाप रे, काहो तुझा तोरा. हा ऐश्वर्या राय तर त्याच्या पूर्ण फिरकी तुझ्या समोर.
खरंच
जास्त फुकू नको, फुटून जाशील. पहिलंच हे आहे आणि पुन्हा हे वाढपा ध्यानात नको. मी तुला खिलाई देतो मस्त, सडच्या घेत चारतो ठोकर बनवतो. टेन्शन घेऊ नको, टेन्शन घेऊ नको.
नाही
का का आता काय, आता काय नाही, तुझा बाप आहेस हो. आता आपण लग्न करायचं नाही आपल्याला.
हो.
बाबाची गोष्ट करतेस तू. बाप म्हणजे काय, तो बेटका भुकीत मारतोय का तो? तुझा बाप हो म्हणून विचार करतो मी. हो तो तुझा तो बिना तो बापा पागळा बाप, खरमूस बाप, खरमूस बाप, बिना गवत्या ग्राउंड. किती ताव मारते, किती ताव मारते. लहान मच्छर तर मारणं बनते का? माहित आहे का? मी आता त्या त्या कारखान्यामध्ये राखतो पाळीला सेक्युरिटी म्हणून काम करतो. का म्हणते माहित आहे? अबे जागल्या, मी कडे जागल्या.
नो
आता प्रेमदास मुळेच्या घराचा बाहेरचा दरवाजा राखतो. तो कोण मोठा दरवान, सर लहान तर मच्छर नाही मारणार पडत. आणि मी एक तर मारलो त्याच्या कनपटात. नाही सांगतो, एक तुझा बाप म्हणून विचार करतो.
बाबा मेली मी.
आपो बापस तुझा बापस हो.
बाबा काय करू आता? रघु मला एक आयडिया सुचली, तू थांब, मी आली.
मी
असं नको करू, तू पाय हातावर बस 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 बस.
बस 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 बस.
तसं नाही, तू हो, तिकडे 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 आपल्याला नाही करायचे आहे. तू पायावर हात खाली असं टेबल सारखा बसत.
ते बसतो का?
मी चादर टाकतो.
गेला का?
मला हार्ट अटॅक येते. बाबा, तुम्ही तो चिंपट घेऊन कुठं घरात चालले?
बाई का करते चिंपट घेऊन घरात कुठे झाली? घरामध्ये नेऊन ठेवता. या गावातले लोक येता येतात आपला घर शेवट आहे म्हणून खाली हातात हात हलवत एक ग्लास याच तात्यातला पाणी घेतात, हात चिंपट घेतात, जातात तिकडे उरकवतात ना फेकून देतात.
खरंच?
लहानचे पोरं उचलतात ना तीन टपरमध्ये देतात. हा सातवा सातवा जा घरात ठेवून द्या.
पण बाबा तुम्ही घरात काऊन नाही जातो संडासले? बाहेरच जात.
आवाजाची भीती वाटते. जा जा मग घरात ठेव जा, जा. आत्ताच उरकलो तरी अजून हे सुद्धा दार पोरगी का आचार्यावरचा टेबल काढली का का आहे पोरीले म्हाताऱ्या माणसाची या म्हाताऱ्या बापाची काळजी आहे म्हणाची माझ्या पोरी. पोरगी हो फेकून द्यायची वस्तू हो का गाव मा हा
बाबा काही नाही, ते असंच आपलं काहीतरी पडलं होतं वरत.
काही नाही टेबला सारखा दिसते ना काही नाही, बेंचा सारखा दिसते ना काहीच नाही म्हणतेस तू.
हा टेबलच आहे, पण म्हटलं पडला होता वरता.
वरत खालता आणली हो का? बरा झाला मग आणलीस तर. या म्हाताऱ्या बापाची काळजी घेणारी पोरगी म्हणला तर खरं म्हणजे तूच आहे.
बाबा
का झाला बाबा?
बसू नका, त्याचा एक पाय ना असा चिटकून ठेवला फक्त.
काहून कोण ठेवली हे विकल लावलीस का अशी?
हा असं अल्लादी नाही नाही, फेविकॉल मग तुटला नसता ना, अल्लादी असं टिकवून ठेवला.
हा हा टिकवून ठेवली आहे. तिकडचा टिकू दे, इकडे
बाबा
आता का झाला मग इकडं
तो पाय ना किची काची करते.
काचकीच करतो म्हणजे इकडचा काचकीच करते, इकडचा टेकवून ठेवली, दोन्हीकडे नाही बसत, मधामधीच टेकतो.
हो हो नका बसू. बाबा
तुला सांगू का मुळे साहेबांना आता मला सुट्टी दिली आहे आजच्या दिवस.
अजून हो.
आज सुट्टी दिली. आज आता मी निवांतपणे या टेबलवर बसून म्हणजे आपला जेवण पण करू शकतो. तुझा एक कप चहा मानता, जा चहा मान, चहा मानता ना पोरी, मग जा चहा मानता.
बाबा बाबा बसू नका.
नाही बसत चहा मानता. काळजी घेते, गोळी देते कशा पण नरम नरम टेबल वाटते, फोमच्या गादी सारखाच लागते. आहे पोरीले काळजी, कापसापेक्षा फोमची गादी नरम राहते. बरं आहे बेटा टेबल. अरे वा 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 वा, टेबल जातेच माझा चांगला आहे, बाकी टेबल चांगला आहे. अरे बापरे चांगला आहे बाबा. एकटीच जेवण करतो आता, एकटंच जेवण करतो, एकटंच चहा पितो आणि एकच पेपर वाचतो. सगळा काही आटोपलो तर येतच हे करतो, हे नाही भरून जाते. पण येत आपला आराम करावा निवांत. बढिया वाटते टेबल. पोरीले बढिया काळजी आहे. पण बेटा दोन साईडले झोपून असा झोपता तरी या एकदा नाहीये इकडून क्रिया बढिया वाटते. शेकत बाबा काचकीच करते म्हणली तिला गणलो असा टुल्लिंग करते.
बरं मी काय म्हणते, आंघोळीला पाणी टाकतो, आंघोळ करून घ्या.
पाणी टाकते
हा, असं शेकणं काही बरं नाही, गरम गरम पाण्यानं हा घ्या चांगले शेकून.
हो उकळता पाणी म्हणजे चांगलं शेकून घे म्हणते.
हा चांगलेच शेकून घ्या म्हटलं आता.
काय बरी वेळ केलीस माझे बाप, ते चहा तरी घेत असतो.
कपाने शकता का?
बापरे पुष्कळ लागली, किचकाच केला ना पचकनी गळते ना गंडवलाच माझ्या बाबा.
रघु.
माझी कंबर मोडली रे बाप. तो टकल्या का खाल्ला ना का नाही का वजन अरे माझ्या बाबा. बापरे, माझी कंबर तर मोडली पण माझा पाकही गेला, दुसराही पाक गेला. बापरे नलू, आता कसं होईल माझं? हात नको लावू, दुखते.
बोट लावतो.
लल्लू, मी जातो बाबा, मी जातो.
नाही रघु,
आता काही म्हणू नको. बाय, तू दुसरा पाय.
रघु नाही,
नाही, तू हात नको लावू,
रघु बोट लावतो.
लावू नको. तू आता बोलूच नको, मी चालला जातो. तुझा बाप लवकर मरेल, तुझ्या बापाला अड्या लागते.
नाही
बापरे, माझी कंबर मोडला बापा.
रघु, मी तुझ्या विना कशी जगू?
तू सोड.
रघु, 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 रघु माझ्या रघु.
काय झालं बाबा?
मेले तुमचे नल्लू, मला आता जगायचंच नाहीये.
आ काऊन मा काऊन अशी बोलतो मा मा जर नको खाऊ मा
मी आता झाड खातो, मी रेल्वे खाली झाड खातो.
अरे नाही बाबा, अशी नको सारखी करताय. अरे बाबा,
मी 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 फाशीच घेतो, मी फाशीच घेतो, फाशी घेतो.
फासून घेते का फासतेस? फाशी फाशी लागतो म्हणतेस? मला वाटला फासून घेतेस. नको बाबा, बाबा तू जर मरशील तर मी कसा जगीर माझी उमर काहून काय बाबा? मला माहिती इकडे ये बाबा, इकडे ये. मला माहित झाला बाबा तो येथे आला होता म्हणून. मी इकडे येताना आहे ना त्याची चप्पल पाहिलो ते ती त्या दारावर, आणि मला असा वाटला का हा अंदरच आहे. मी मजा करून पाहिलं, पण तू घाबरू नकोस. हा मी घेऊन येतो, तुझा प्रेम आहे ना, मी घेऊन येतो त्याला.
माझा रघु, माझा रघु.
आजी रघुनाथ बापू, अरे बापू नाही, बापू नाही, भासाजी.
आता काही नको बोला ती.
आजी भासाजी म्हणतो का की ना?
नाही, आता काहीच नको.
आजी या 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 या.
नको, मी नाही बाप.
आजी नाही अर्धे लोक म्हणतात या ना, या या.
नाही म्हणतो ना.
आजी या या.
ना तर बाकी पैसे
अरे नको, दुखते
आजी या आजी या.
नको जी बापा. अरे बापरे, मी मरून जाईल बाबा.
नाही टेस्ट टेस्ट नाही.
थांबा थांबा, टेकू लावतो, टेकू लावतो, दुखते, टेकू लावतो.
दुखते.
जाऊ दे. ठीक किती आहेत लोक? सप्लाय कर.
वा, थांबा थांबा थांबा.
कोणता कोणता ढोर बसला होता जी माझ्या?
नाही मीच बसलो जी.
तुम्ही बसल्या होत्या.
आता मी बसलो तर बसलो, तुम्हाला बसूशा वाटत असेल बसा मग माझ्यावर.
बस बसण्याच्या लायकीचे तरी ठेवल्या का ते? पूर्ण पाचकडा मोडून ठेवून दिल्या.
नाही बसा ना, असा पाय मांडा ना, असा
तसाही पाय नाही मांडता येत.
असं आहे ना मांडता.
मी जातो बाबा, तुमच्या पाया लागतो.
नको नको, असं नको करा, तुमचा मी पायाला हे पोरगी तुमच्याशिवाय नाही राय म्हणून माझी पोरगी.
कोण मी कसं बोलू? माझ्यानं कोणता काम करता येते?
आहे घे ना तू, घे, टेन्शन नको घेऊ.
आता
कोणताच नाही काम करू शकत मी आता.
हा ना पोरे.
माझ्या
थांबा थांबा थांबा,
फेकू नका तुले ना मग हा, तू रोज जातेस तर सांगत नाहीस तू बरोबर.
थांबा
होते.
मारा नको, दुखते.
नाही मारत नाही, मारत दुखते दुखते. भूताला मारत नाही सहन कर तू.
अरे अरे अरे, दुखते ना.
तुम्ही काय डॉक्टर होत्या काची
पहिलं वायू वाताची दवाई देते
म्हणून बरोबर नसं पकडलं.
नसं माहित आहे.
आता माफ करा, एक वेळा पाहायला लागू द्या, निघतो.
अजून किती आहेत का? झाले? तू
आधी जावई बापू म्हणतो का की ना, जावई बापू म्हणतो.
झाला का? जाऊ दे मग.
आता माझ्या पोरीचा हात तुमच्या
आधी एक एक वेळ मामाजी.
नाही अजून असतील तर आणतो.
जावई बापू काले येईल चावतशी
वा मामाजी वा, शाबास.
जावई बापू.
छान.
अरे कमीत कमी जनाची नाही तर मनाची तर कर, बाप आहे.
तुला भेटली का मग ते
तुमच्या खांद्यावर हात ठेवून तुम्ही काहून तिकडे ठेवले?
पोरीले म्हणतो शहाणपणाच्या दोन गोष्टी सांगत आहोत.
देसाय देऊळगावला जावं लागते.
उद्याला मारत तर सहन नाही करत. थांब जावई बापू, माझ्या पोरीचा हात आता तुमच्या हातात देतो नाही का?
मी म्हणून मी कोणाचा फोन ते?
पोरगी जास्तच कातावली आहे.
हा हा.
आमना ते जाशील ना आता घरी. बा आता सुखानं संसार करा.
ओ भाऊ, तुझं पाय कप पाय.
पण माझी एक जावई बापू, माझी पोरगी नाही का आता माहित आहे हालत कशी आहे.
हो नाही नाही, मी करतो बरोबर. आधी काका चालतो ना, कसा कसा फुगवतो पाहता.
नाही हा समजला जावई बापू तुम्हाला कुपोषित आहे का नाही?
नाही सगळ्यात चालतो
तर मी का म्हणतो एका वर्षात आनंदाची बातमी समजली पाहिजे म्हणतो.
एका वर्षात एवढा लंबा का? दोन तीन महिन्यातच.
होते का दोन दिवस
बाबा वर वर काऊन?
वर तर तो आडा बरोबर आहे का पाहिजे.
होईल का? मग करायला
समजा आता तुम्ही दोन तीन महिन्याची सांगला, मी एका वर्षाची म्हणलो.
बापरे.
आता समजा दोन तीन महिने ना याचा फरक आहे का नाही?
हो आडा बरोबर आहे.
त्याच्यामुळे तो आडा पाहा लागल, म्हणजे दोन बरोबर राहिला पाहिजे नाही का?
हो बरोबर आहे, तुमची गोष्ट. हो हो ठीक आहे ठीक आहे, निघतो. ए बाय बाय ना,
वा मस्त येईल सावते पोरगी.
चल घरी बाय ना.
सुखी राहा.
ठीक आहे मामाजी, आता निघतो. चल चल चल.
निघा निघा.
अबे थांब, मामाजी
काजी
गाणं आहे का?
असवाला झाडू आमच्या घरी नाही आहे जी.
पहा बापा तुमची इच्छा आता.
धन्यवाद धन्यवाद. चल चल.
गाणं म्हण का? नाम नाही तो आता.
मामाजी असा फुलवाला नाही आहे जी आमच्या घरी.
बाबा थंडी आहे ना, थंडी.
जावई बापू इकडे या. एक काम करा ना जी, हाय घेऊन जा.
जी अरे नाही नाही, आजी राहू द्या, आजी नको जी, आजी राहू द्या, आजी आजी नको जी, आजी
काय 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 नाही नाही हाय नेले म्हणजे का करतो, मंदिरावर जातो, पहिल्या पायरीवर बसतो हरी विठ्ठल.
कपडे आहे, कपडे आहे. आता तो नेऊन माझ्या कोणत्या कामात आहे? तो आता पूर्ण जुना झाला.
का कामाचा नाही म्हणता, आजी जुना असेल तरी कामाचा हा धोत्री शिवाल तर माझ्या नातवाले तरी होईल.
नाही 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 आता मामाजी फेकलो. चला, नाही नाही माफ करा, आता आम्ही नाही.
आमचाच का फोटो आपण चोरला नाही.
ठीक आहे मग.
ठीक आहे हा जावई बापू.
हो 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 पण नाही नाही एक भरपूर होते.
गाणं नाही का एवढं? हा बाय.
तुझा बाप आता गेला, झोपला, आपल्या घरी नाही मस्त आहे का नाही? इकडे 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 ये. काय तुझ्यावर का भारलो माहित आहे? काय माहित आहे? बघ ना तुझ्या रूपात तुझं किती सुंदर आहे तुझं. कसं माहित आहे? अगं रूपान देखणी पाहायला चिकनी, अगं रूपान देखणी पाहायला चिकनी, माझ्या मनात ठसली सग, माझ्या मनात ठसली सग, साथ मला देशील का? ए साथ मला देशील का ग जीवनात माझी राणी? पान देखणी पाहायला चिकनी, रूपान देखणी पाहायला चिकनी, माझ्या मनात ठसली सग, माझ्या मनात ठसली सग, साथ मला देशील का ग जीवनात माझी राणी होशील का ग जीवनात माझी राणी होशील का ग? झुलवर तुला झुलवीन मन मंदिरात ठेवीन, झुलवर तुला झुलवीन मन मंदिरात ठेवीन. पाखरा परी उंच भरारी, पाखरा परी उंच भरारी, आम्ही गगनी घेऊ ग, आम्ही गगनी घेऊ ग. साथ मला देशील का ए, साथ मला देशील का ग जीवनात माझी राणी होशील का? रूपान देखणी पाहायला चिकनी, रूपान देखणी पाहायला चिकनी, माझ्या मनात ठसलीस ग, माझ्या मनात ठसलीस ग. साथ मला देशील का ग जीवनात माझी.